Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी चालली आहे माझ्या गावाला राजापूर.
झोपले दादा, आता जाऊ द्या.
मी तुम्हाला काहीतरी दाखवते, सरप्राईज, वेट अँड वॉच. हे माझे काका, हे माझे पप्पा आणि हे मोरे काका.
हॅलो
बोला काहीतरी मोरे काका,
हॅलो हॅलो हॅलो.
मी व्हिडिओ बनवते, बोला काहीतरी,
काय बोलतो सांग, काय बोलतो?
काहीतरी कॉमेडी करा ना.
हीच कॉमेडी आहे बघ, तुझ्या बरोबर कॉमेडी आहे, होळीला जायचं गावी म्हणजे कॉमेडीच आहे.
कळलं काय ते? काय ऐकलं होता?
काय समजली हो?
काय समजली?
हो, होळीला गावी जायचं म्हणजे ही कॉमेडीच आहे कोकणी माणसाची.
हा,
आणि आम्ही बघ कसं सगळे निघालेलं आहे गावाला, काय तर होळीवर लय प्रेम आहे.
हॅपी होली मोरे काका.
हा, thank you, happy Holi. हा, तुम्हाला पण हॅपी होळी.
हे बिग फॅन आहे ते, हे दोन बिग फॅन आहे. हाय बाप्पा.
हा,
मोरेंचा तर मी एकदम एक नंबरचा फॅन आहे.
मी पण त्यांचा आता फॅन झालो.
हा, रोज असं जत्रा बघता ना?
मला तुम्ही बसायला जागा दिली म्हणून लय मोठा फॅन झालो मी.
अरे बस काय, एवढंच काय आता. तर हे आहेत, हे बघा काका, इकडे बघा. ह्यांना काय पडलेलं नाहीये, फक्त फोन मध्ये बिझी आहे. काकी इकडे बघा, ही आमची काकी आणि हे काका पण बिग फॅन आहेत मोरे काकांचे.
हा, मोरे काकांचे फॅन आहे.
आणि मी पण आहे, पण एवढी नाही. ओके, सो हे होतं सरप्राईज मोरे काकांचं. अच्छा,
1 hour later.
असा फील होतोय ना, जनरल मध्ये बसली आहे मी. सी सगळं. हा, स्लीपरची तिकीट काढण्यात फायदा राहणार आहे. अशी ही जर्नी आहे. तर गाईज, मॉर्निंगचे 8:30 झाले आणि हे बघा स्टेशन आमचं.
तिला बेकार कसली होती.
विलवडे. विलवडे नंतर आमचं राजापूर येणार. आमचं राजापूर.
Is now ready for departure.
From platform number 5. Wish you all a very happy and comfortable journey.
So guys, आता आम्ही पोहोचलोय आमच्या गावाला राजापूर स्टेशनला. आता आम्ही जातोय, सध्या आमची गाडी आली आहे घ्यायला. ते बघा माझा दादा, माझे काका सगळे वेट करताय. रोहन दादा, हे माझे काका, हे माझे पप्पा. ची गाडी आलेली आहे. हा काका इलो. <laughs> आमची गाडी आली, आम्ही आता चाललोय. आता 3 दिवसानंतर भेटायचं राजापूर स्टेशनला. काकी वगैरे येते. तर आम्ही जातोय आमच्या गावी. हे आहे पप्पू दादा. पप्पू दादा तोंड दाखवा तुमचं तोंड. हे आमचे मेन आहेत, घेऊन येतात घेऊन जातात. आणि हे आमचे घरवाले बघा, सगळे घरचे लोक. सो आता फायनली आम्ही पोहोचलोय आमच्या गावात.
रोड.
हे बघा इथे, हा बघा, हा बघा कुठे आम्ही आता पोहोचलोय. हे बघा, त्यांनी आम्हाला सुखरूप पोहोचवलेलं आहे. हॅपी होली दादा.
हॅपी होली.
काका निघा ना लवकर बाहेर, काय करताय? हा यश रत्नागिरीला चाललाय आणि मला माहिती नाही पडलंय गाई. शांततेत आता असं शांतच आहे अजून तेव्हापासूनचा.
ते नेटवर्क नाही रे साहेब.
मीच बडबड करते. हे माझे काका, हा माझा भाऊ, तो माझा भाऊ, हे माझे पप्पा, हे माझे काका, हा आणि ही काकी, हा पण भाऊ, हे माझे काका आणि मी.
पैसे दिले का? किती किती आता विचार.
हे बघा आम्ही गावठी लोक चालले आहेत आता.
एक आप देख सकते हैं, इधर देखो, एक
ए मराठीत बोल, मराठीत बोल,
इधर 6 गाय आपको दिख रहे.
मराठी, स्पीक ओनली मराठी. गावातील आपण. सो गाईज आता आम्ही आलोय
गावकी भाषा बोल.
गावाला. गावाला भाई, मी गावाला आले ना मला लय मजा वाटते गावी येऊन. असं फिलिंग येते ना की मी जाऊच नाही. सो आता आम्ही चाललो आमच्या घराकडे. आता मी माझ्या आजीक भेटतलय, माझ्या आजाक भेटतलय, माझ्या आवशीक भेटतलय. माझी आव 4-15 दिवस आधी इलेली हा.
करतो म्हणा, ह्या सगळ्या मी करून मोकळं झालं.
तर अशी ही गोष्ट हा आमच्या गावची. खूप टायमाने यायचं होतं, तर मी आता आली आहे माझ्या गावी. आणि आता अशी माझी मंडळी चाललेत आमच्या घरी, आपापल्या घरी. सो भेटूया थोड्या वेळाने. टाटा. मी थकले खूप. बाबा बघा बघा काय करताय बाबा माझे, बघा काय करताय.
ह्याच्या बाबत तर माहिती नाही, पण असं बोलला, तुम्ही बोलला बाबा झाडू मारता.
फायनली आम्ही आमच्या घरी पोचतोय. ये काका.
अरे, एका गाडी नेलं म्हणून बरं आहे.
देखो.
बाबूनी गाडी आणलेली.
हमारा घर, हमार घर, हमार घर.
नऊ माणसं 600 रुपये दिले.
हे आमचं घर.
600 रुपये घेतले.
बंगला पण बोलू शकता तुम्ही. हे बघा. ए मम्मी, कुठे आहेस? ए आई, माझी आजी.
A few moments later.
Guys, आता वाजले आहेत 11:30 आणि हे बघा आमचे घराभोवती फुलच फूल, गोंड्याचे फूल. Wow wow. आता ना मी एवढी साफसफाई करून आली आहे ना, हे पूर्ण झाडलंय मी इथून ते पण, मी आणि माझे पप्पा. आणि मी अशी दमली आहे.
4 hours later.
So guys, 4:45 झालेत संध्याकाळचे आणि मी झोपून उठली आहे because खूप थकली होती ट्रॅव्हलिंग करून आणि काम पण केलं केलं थोडंफार. सेकंड थिंग, सकाळी सकाळी न्याहारी ऑसम भाकरी आणि चटणी हे बनवलं होतं घरी. आजीला बोलली, तिने बनवून दिलं. चटणी तर मीच पाट्यावर वाटली, भारी वाटते यार खायला. खाल्ली. मग आज घरात होतं स्पेशल माझ्यासाठी काजूची भाजी, माझी फेवरेट भाजी आहे ती. सो मी ती खाल्ली, जेवली आणि थोडं भटकली इकडे तिकडे आणि झोपून गेली. खूप झोप आलेली, बापरे. आणि आता थोडं हे काम करणार आहे. उद्या होळी आहे आमच्याकडे, पालखी येईल. म्हणजे कोकणात आल्यावर ना हीच एक मेन गोष्ट आहे की पालखी. मार्च महिना आला, होळी आली की मेन म्हणजे आमच्याकडे पालखी हे मेन आहे, तर यावंच लागतं आम्हाला, त्याच्याशिवाय जीव नाही लागत. तर हे कोकणची एक आहे प्रथा आहे.
एकतर ट्रेनमध्ये काल बघितलं असेल काय भयानक गर्दी होती. स्लीपरची तिकीट काय काढून काय फायदा नाही झाला, पण ठीक आहे, देवाच्या कामासाठी आलेलो, चांगलं काम केलं, जागा दिली, नो प्रॉब्लेम. बट एवढी गर्दी बघितली असेल फक्त शिमग्यासाठी, आपल्या देवीच्या पालखीसाठी. तर अशी होती माझी जर्नी. उद्या मी तुम्हाला दाखवेनच, आमच्या घरामध्ये पालखी येणार आहे. पहिली जी वाडी आहे ती आमचीच आहे आणि हरमलकरमध्ये घर फर्स्ट हे आमचंच आहे. सो पहिली घरी पालखी आमच्याकडे येणार आहे. तर अजून तुम्हाला झोप येते, तर ब्लॉग जो उद्याचा आहे तो मी दाखवेनच. आतासाठी बाय, टेक केअर. पार्टी करणार आहे शायद आम्ही, मजा येणार आहे. होळी खेळणार आहेत आम्ही लोक संध्याकाळी. बघूया, let's see काय होतं. मी जाईन की नाही माहिती नाही, आता बघूया. अच्छा, बाय. हॅलो गाईज, तर रात्रीचे 9:20 होत आहेत. जेवण वगैरे तर झालं, आता थोडी बसली आहे इथे. खूप थकले मी आज काम करून. तुम्हाला एक गोष्ट दाखवेन पण उद्या सकाळी. मी खूप म्हणजे खूप दमली आहे. आता जेवण वगैरे तर झालं आहे, भांडी वगैरे घासू, त्याच्यानंतर झोपायचं आणि उद्या 4 वाजता उठायचं. तर उद्या सकाळच्या ब्लॉगमध्ये भेटू. काय करताय? जाता जाता तिकडे. तर असं ही गोष्ट आहे. 4 वाजता उठायचं आहे. उद्या सकाळी 11, 11:30पर्यंत पालखी येणार आहे असं बोलतायत. Let's see, बघूया. उद्या तर फुल धमाल आहे. पालखीमध्ये एकदम मज्जा येते मला. तर भेटूया आपण उद्याच्या पालखीमध्ये. आम्ही फर्स्ट टाईम शिमग्याचा ब्लॉग बनवणार आहे. तर guys, sorry guys, what is this? तर गाईज, प्लीज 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 आवर्जून हा ब्लॉग बघा आणि शेअर करा. अच्छा, भेटूया उद्या सकाळी. बाय.